नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी गोड रेसिपी घेऊन आलेली आहे. जर तुम्ही गोड खायचं शौकीन असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. चला तर मग आजची ही गोड रेसिपी करण्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पाहूयात. अर्धा किलो पिकलेले चिक्कू धुवून स्वच्छ कपड्याने कोरडे करून घेतलेले आहेत. नंतर चिक्कूचे साल आणि बिया काढून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. तुकडे करून झाल्यानंतर मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. 100 ग्रॅम खवा, 3.5 चमचे साखर, चिक्कूच्या गोडीनुसार साखर कमी किंवा जास्त घ्यायची आहे. 1 चमचा तूप, 4 वेलची सोलून त्याची पूड करून घेतलेली आहे आणि काजू बदाम पिस्त्याचे काप. गोड पदार्थ करायचा असल्यामुळे अगोदरच कढईमध्ये गरम पाणी उकळून घेतलेलं आहे. कढईमध्ये तूप घालूया. तूप वितळल्यानंतर त्याच्यामध्ये चिक्कूची पेस्ट घालूया. गॅसची आच मध्यम आचेपेक्षा थोडी कमी करून ही पेस्ट दाट येईपर्यंत शिजवून घेऊया. 5 ते 7 मिनिटांनंतर चिक्कूची पेस्ट दाट यायला लागलेली आहे आणि त्याचा रंगही बदललेला आहे. आता याच्यामध्ये आपण खवा घालूया. खवा छान मिक्स करूया. खवा घातल्यामुळे हलवा आणखीनच स्वादिष्ट होईल. खवा छान मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये साखर घालूया. मी घेतलेले चिक्कू गोड असल्यामुळे मी 3.5 चमचे साखर घेतलेले आहे. साखर घातल्यानंतर गॅसची आच कमी करून मिश्रण एकसारखे हलवत राहायचं आहे. जर आपण मिश्रण एकसारखे हलवले नाही तर हलवा खाली तळाला करपेल. 7 ते 8 मिनिटे झाल्यानंतर खवा आणि साखर छान मिक्स झालेला आहे. मिश्रणही कडेने सुटायला लागलेले आहे आणि दाटही आलेले आहे. वेलची पावडर घालूया. वेलची पावडर घातल्यानंतर मिक्स करूया. वेलची पावडर मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये काजू बदाम पिस्त्याचे काप घालूया आणि तेही मिक्स करून घेऊया. गॅस बंद करूया. थंड झाल्यानंतर चिक्कूचा हलवा खाण्यासाठी तयार झालेला आहे. हा चिक्कूचा हलवा फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस सहज टिकतो. तयार झालेला चिक्कूचा हलवा जेवण झाल्यानंतर स्वीट डिश म्हणून तुम्ही खाऊ शकता. आजची ही चिक्कूच्या हलव्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Food Marathiला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.